हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. चौदावा श्लोक आपण वाचत आहोत आणि गीताभूषण टीका आहे श्रील बलदेव विद्याभूषण यांनी या श्लोकावर लिहिलेली, ती आता वाचायला सुरुवात करत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. ते हा श्लोक आहे तो एकदा बघूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणता आहेत, सततम कीर्तयन्तो माम यतन्तश्च दृढव्रतः नमस्यन्तश्च मां भक्त्या नित्ययुक्ता उपासते. भगवान श्रीकृष्ण म्हणत आहेत, हे महात्मे जन सतत माझे कीर्तन करीत, दृढ निश्चयाने प्रयत्न करीत आणि मला वंदन करीत भक्तिभावाने नित्य माझी उपासना करतात. <clears throat> तर श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण आता दोन श्लोकांमध्ये भक्ती मार्गाचं वर्णन करतील. तर कोणते दोन श्लोक आहेत हे? चौदा आणि पंधरा. चौदाव्या श्लोकाच्या <clears throat> दुसऱ्या ओळीत आपण बघितलंय शेवटचा शब्द आहे उपासते. तर भगवंत म्हणतात अशा रीतीने हे महात्मे जन आहेत ते माझी आराधना करतात. पंधरावा श्लोक जर तुम्ही बघितला तर त्यामध्ये पहिल्या ओळीचे शेवटचे शब्द आहेत माम उपासते, तर माझी उपासना करतात. तर अशा प्रकारे भगवंत भक्ती मार्गाचे वर्णन या चौदा आणि पंधरा या श्लोकामध्ये करत आहेत. तर या श्लोकात भगवान श्रीकृष्ण म्हणतात की काळ, वेळ, स्थान यांच्या शुद्धतेचा विचार न करता सदैव सतत ते भक्त, हे जे महान भक्त आहेत ज्यांच्याबद्दल आधी तेराव्या श्लोकात महात्मा जन म्हणून उल्लेख केला आहे, ते भक्त माझे गुणगान करतात. सततम कीर्तयंतो माम, ते माझं सतत कीर्तन करतात. तर असे भक्त आहेत ते माझं कीर्तन करताना नेहमी माझ्या विविध नामांचं उच्चारण करीत असतात. सततम कीर्तयन. तर कीर्तयन, तर कीर्तन हा शब्द आहे कीर्तिगान, यशोगान. तर असे हे जे भक्त आहेत ते माझं गुणगान उच्च स्वरात करतात.
<clears throat> आणि असे भक्त आहेत ते मंदिरात जातात, तिथे माझी भक्ती भक्तिभावाने सेवा होत असते. तिथे हे भक्त जाऊन दंडवत प्रणाम करतात. नमस्यंतश्च माम. तर असे हे जे भक्त आहेत ते मला नमस्कार करतात आणि असं करत ते माझं पूजन करतात. जर तुम्ही ह्या चौदाव्या श्लोकाची दुसरी ओळी बघितली तर तिसरा शब्द आहे भक्त्या. तर भक्त्याचा अर्थ श्रील बलदेव विद्याभूषण लिहित आहेत, नवविधा भक्तीमध्ये असे भक्त आहेत ते मग्न असतात. <clears throat> तर भगवान श्रीकृष्ण या भक्तांबद्दल म्हणत आहेत की असे भक्त कधी श्रवण करतात, कधी कीर्तन, पूजन अशा वेगवेगळ्या सेवांमध्ये सतत मग्न असतात. पहिल्या ओळीतला शेवटून दुसरा शब्द आहे यतंतः. तर यतंत शब्द आहे त्याचा शब्दशः अर्थ बघितला तर पूर्णपणे प्रयत्न करीत. तर हे भक्त आहेत ते कृष्ण भक्ती करण्यासाठी अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील भक्तांचा संग घेतात आणि भगवंतांची भक्तिमय सेवा करण्याचा प्रयत्न करत असतात. तर अशा रीतीने श्रील बलदेव विद्याभूषण यांनी या श्लोकावर गीताभूषण टीका लिहिलेली आहे. आता आपण ह्या चौदाव्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करूया. <clears throat> तात्पर्य, कोणत्याही साधारण मनुष्यावर शिक्कामोर्तब केल्याने तो महात्मा बनू शकत नाही. तर महात्मा कोण आहे, त्याची लक्षणं काय आहेत, ती तेराव्या आणि चौदाव्या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्णांनी सांगितली आहेत. तेराव्या श्लोकामध्ये भगवंत म्हणतायत, मी भाषांतर वाचते नऊ पॉईंट तेराचं, हे पार्थ, हे अर्जुना, मोहित न झालेले महात्मे जन दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली असतात. ते भक्तीमध्ये पूर्णपणे युक्त झालेले असतात, कारण ते मला सृष्टीचे आदि कारण आणि अविनाशी पुरुषोत्तम श्री भगवान म्हणून जाणतात. आणि नऊ पॉईंट चौदा मध्ये या आत्ताच्या श्लोकामध्ये भगवंत असे हे जे महात्मे जन आहेत ती त्यांच्यामध्ये कोणती लक्षणं असतात, ते काय करतात ते सांगताना म्हणत आहेत की हे महात्मे जन माझे सतत माझे कीर्तन करतात, दृढ निश्चयाने प्रयत्न करीत आणि मला वंदन करीत भक्तिभावाने नित्य माझी उपासना करतात. तर हे सगळे महात्म्याचे गुण लक्षण भगवंतांनी सांगितली आहेत. पण ज्या लोकांमध्ये असे हे गुण नाही आहेत आणि अशा कुणा एखाद्या व्यक्तीला या भौतिक जगतात जर महात्मा म्हटलं जात आहे तरीही इथे आपण आत्ता तात्पर्यात पहिल्या ओळीत काय वाचलं की कोणत्याही साधारण मनुष्यावर शिक्कामोर्तब केल्याने तो मनुष्य महात्मा बनू शकत नाही. तर एखाद्याला नुसतं महात्मा म्हणून लोक म्हणतायत त्यामुळे तो महात्मा बनला असं होत नाही. त्याच्यामध्ये नऊ पॉईंट तेरा आणि नऊ पॉईंट चौदा या श्लोकांमध्ये सांग भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेले गुण उपस्थित असणं आवश्यक आहे. पुढे वाचूया. <clears throat> त्याच्या म्हणजे महात्म्याच्या लक्षणांचे वर्णन या ठिकाणी करण्यात आले आहे. महात्मा हा सदैव भगवान श्रीकृष्णांचे गुणगान आणि कीर्तन करण्यामध्ये रममाण झालेला असतो. तर असा हा जो महात्मा आहे तो काय करतो? पहिल्याच ओळीत भगवंत म्हणतात सततम कीर्तयंतो माम. तर रममाण झालेला आहे म्हणजेच असा हा भक्त आहे तो भगवंतांचं गुणगान कीर्तन करण्यामध्ये मग्न आहे. तर <clears throat> असे हे जे भक्त आहेत त्यांना कृष्ण कथा करण्यामध्ये म्हणजे कृष्ण कथा सांगण्यामध्ये, इतरांना कृष्ण कथा ऐकवण्यामध्ये आणि इतरांकडून कृष्ण कथा ऐकण्यामध्ये या महान भक्तांना अलौकिक आनंद प्राप्त होत असतो. तर असं म्हटलं जातं की साधू, संत, भक्त हे जेव्हा आपल्याला दिसतात तेव्हा त्यांना बघण्यापेक्षा त्यांचं जे बोलणं आहे ते ऐकून आपण त्यांना नीटपणे जाणू शकतो असं म्हटलं जातं. कारण की असे हे जे साधू संत आहेत ते आपल्या वाणीतनं जेव्हा भगवंतांच्या कथा सांगतात तेव्हा आपल्याला ते किती भक्तिभावाने प्रेरित आहे हे सम समजलं समजतं. हा <clears throat> तर एक वाक्य आहे असं, स्मरंतः स्मारयंतश्च, म्हणजे असे हे जे महान भक्त आहेत ते भगवान श्रीकृष्णांच्या लीला कथा स्वतः सतत नेहमी स्मरण करत असतात आणि इतरांना सुद्धा ते त्या कथा सांगतात आणि इतरांनाही त्या कथा स्मरण करण्याची संधी देतात. तर असे हे जे महान भक्त जे स्वतः भगवंतांच्या लीला स्मरण करतायत, इतरांना सांगून भगवंतांच्या कथा स्मरण करण्याची संधी देत आहेत, तर असे हे जे दोघेही जण आहेत ते आपल्या पापाचा नाश करतात. म्हणजेच काय आहे, भगवंतांच्या कथा इतक्या परमपवित्र आहेत की त्या कथा श्रवण केल्यामुळे, त्यांचं चिंतन स्मरण केल्यामुळे आपल्या हृदयातील जे पाप आहे ते नष्ट होऊन जातं. अविद्या म्हणजे अज्ञान आहे स्वतःबद्दल, अविद्या अविद्येमध्ये असणं म्हणजे शारीरिक स्तरावर असणं. आपण खरं तर जीवात्मा आहोत, पण या भौतिक जगतात जीव आहे ते विसरून गेला आहे की मी जीवात्मा आहे आणि तो स्वतःला हे शरीर मानतो आहे. तर म्हणजेच काय, तो अविद्येत आहे, देहात्म बुद्धीत आहे, शारीरिक स्तरावर आहे. आणि शारीरिक स्तरावर राहिल्यामुळे मनुष्य आहे तो पाप करत असतो. मात्र जेव्हा पुन्हा पुन्हा भगवंतांविषयी श्रवण केलं जातं, स्मरण, चिंतन, त्यांचं पूजन, सेवा केली जाते, तेव्हा हळूहळू हे हृदयातलं जे पाप आहे ते नष्ट होत जातं. तर असे हे जे भक्त आहेत, ज्या महान भक्तांची, महात्म्यांची इथे चर्चा सुरू आहे, असे भक्त भगवंतांवर खूप प्रेम करतात आणि नेहमी ते भगवंतांबद्दल किंवा भगवंतांच्या संबंधित विषयांबद्दलच बोलत असतात, चर्चा करत असतात.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.